केंद्रीय अर्थसंकल्पातील तरतुदी लागू झाल्यावर देशांतर्गत निर्मितीला चालना मिळून मेक इन इंडिया अभियानाला प्रोत्साहन मिळेल पंतप्रधानांचं दिल्लीत प्रतिपादन देशाचा आर्थिक पाया मजबूत असून डॉलर वगळता इतर चलनांच्या तुलनेत रुपया स्थिर असल्याचं वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांचं वक्तव्य वक्स सुधारणा विधेयकासाठी स्थापन झालेल्या संयुक्त संसदीय समितीचा अहवाल उद्या लोकसभेत होणार सादर आदिवासी भागांमधील सामाजिक आर्थिक आणि शैक्षणिक मागासलेपण दूर करणं हे मोठं आव्हान केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचं नागपुरात वक्तव्य <गणीग> राज्यातल्या महानुभाव पंथाशी संबंधित प्रमुख श्रद्धास्थळांचा विकास करणार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची घोषणा विश्व <गण> मराठी संमेलनाची आज पुण्यात सांगता अनेक मान्यवरांचं संमेलनाला मार्गदर्शन प्रयागराज इथं सुरू असलेल्या महाकुंभमेळ्यात आत्तापर्यंत साडे तेहतीस कोटींहून अधिक भाविकांनी केलं पवित्र स्नान राज्य शासनाचं चोख नियोजन अमेरिकेनं कॅनडा मेक्सिको आणि चीन यांच्या मालावर लावला कर कॅनडाचंही प्रत्युत्तर अमेरिकेच्या मालावर लावला पंचवीस कर गुजरातमध्ये नाशिक गुजरात महामार्गावर खाजगी बस दरीत कोसळून झालेल्या अपघातात पाच जणांचा मृत्यू तर पंचेचाळीस जण जखमी आणि भारतीय महिलांनी सलग दुसऱ्यांदा जिंकला एकोणीस वर्षांखालील टी ट्वेंटी विश्वचषक अंतिम सामन्यात दक्षिण आफ्रिकेवर नऊगडी राखून विजय संघावर कौतुकाचा वर्षाव